नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या महत्त्वाच्या हेडलाईन्समध्ये आपलं मनापासून स्वागत. जिल्ह्यात मे महिन्यात एकावन्न महसूल मंडळात होते सलग पंचेचाळीस अंश तापमान. जळगाव जिल्ह्यातील एकावन्न महसूल मंडळातील पात्र शेतकऱ्यांना मिळणार त्रेचाळीस हजारांची भरपाई. किंगमेकर शेतकऱ्यांना गृहीत धरून चालणार नाही, तुटपुंजी मदत म्हणजे उपाय नव्हे. पीक विमा यंदाही ठरला फार्स, दोन पॉईंट एकावन्न लाख शेतकऱ्यांच्या तोंडाला पुसली पाने. मुख्यमंत्री वयोश्री योजनेसाठी अर्ज करा, समाज कल्याण विभागाचे नागरिकांना आवाहन. खरीप हंगाम आला तरी पीक विमा मिळेना, दरवर्षी प्रशासनच करते विमा कंपन्यांची जाहिरात. सोयगाव तालुक्यातील सव्वीस हजार शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम जुलैमध्ये मिळणार. केळीच्या नुकसानीचे पंचनामे अयोग्यपणे, शेतकरी हैराण, दखल घेण्याची मागणी. साडेचार हजारांवर तक्रारी दाखल, शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका. ब्याण्णव गावांना चालवणारा महसूल विभाग झालाय पांगळा. तलाठ्यांचे आठ पदांसह तब्बल वीस पदे रिक्त, शेतकरी वर्गासह सामान्य नागरिक त्रस्त. दाभाडीतील शेतकऱ्यांचा कपाशीऐवजी कडधान्य पेरणीकडे कल, पेरणीसाठी रान तयार, शेतकऱ्यांना दमदार पावसाची अपेक्षा. अंजनगाव बाजार समितीमध्ये ज्वारी खरेदी सुरू करा, शेतकरी संघटनेचे तहसीलदार यांना निवेदन. जालना बाजारपेठेत कांदे बियाणे महागले, सोने चांदीच्या दरात घट, रासायनिक खतांच्या किमतीत वाढ नाही, शेतकऱ्यांना दिलासा. कृषी मंत्र्यांनी घेतला खरीप हंगामाच्या नियोजनाचा आढावा, शेतकऱ्यांचे कानही टोचले. राज्यात मान्सूनची सुरुवात चांगली झाली असून शेतकरी खरीप हंगामाच्या तयारीला लागला आहे. याच दरम्यान मंत्रालयात कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी खरीप हंगामाच्या नियोजनाचा आढावा घेतला. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.